काही दिवस मला कोकणात येताना पैसे पण बंद पाकिटात, मग मी आमच्या कार्यकर्त्यांथ्रू पाठवायचो. शेवटी आमचंही उत्पन्न मर्यादित होतं. आता आम्ही व्यावसायिक झालो. बांधवांनो, मी जो काय हा प्रवास केला ना, या प्रवासात मला कोणाची मदत नाही. बऱ्याच जणांनी आड यायचंच काम केलं, आड यायचंच काम केलं. नाहीतर बोलेन कधीतरी, आज नाही बोलणार, बोललो तर आत्मचरित्रात बोलेन. बरीच पदावर अनेक वर्ष राहिलो असतो, पण नाही, कारस्थान, राजकारणात एक कारस्थान नावाचा शब्द आहे. तेव्हाही अडचण आली मला, आत्ताही आली. पण आता मी ठरवलं या शब्दाला पूर्णविराम द्यायचा, आपण घरी बसायचं. त्यांना विचारलं कशात त्रास, कट कारस्थान करायला, पण घरी बसू. दोन्ही मुलगे चांगले आहेत, त्यांना इतका शब्द सांगला, बेटा नांदा सौख्य बने, चांगलं नांदा, चांगलं काम करा, नाव कमवा. आणि दोनही अतिशय चांगलं काम करतात. निलेश तर चांगलंच काम करतोय, नितेश मेहनत करतोय, फिरतोय, चांगलं काम.